ठरलं तर मग या मालिकेच्या वीस मार्चच्या भागामध्ये आता सायलीने लग्न थांबवण्यासाठी खूप मोठी युक्ती केली आणि वेळेवरती फोन करत सायलीने आता अश्विन आणि प्रिया यांचं होणाऱ्या लग्नापासून टळणारं अनर्थ आता खूप मोठ्या पद्धतीने कसं हँडल केलंय हे सगळं सगळं पाहू. सायली अजूनही चिंतेत असते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, इतकं सिरियस व्हायला काय झालंय? अहो तिचं लग्न ठरतंय, ही तर आनंदाचीच गोष्ट आहे ना. सायली म्हणते, हो ही आनंदाची गोष्ट आहे, पण हे सगळं ती लपून छपून करणार नाहीये. तिचं जर का लग्न ठरलं असतं तर दवंडी पिटवत इथे आली असती. अर्जुन म्हणतो, हो तुम्ही ही गोष्ट बोलताय ती खरी आहे. पेढे काय घेऊन आली असती, आपल्याला चार शब्द काय सुनावले असते, हे तर तिने नक्कीच केलं असतं. यावरती सायली म्हणते, मग असं काय झालं असेल की ज्याच्यामुळे तिने हे सगळं लपून छपून ठेवलं? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, जाऊ दे ना, काही असेल तरी करू दे तिला. त्यावरती सायलीचं मन काही भरत नसतं आणि सायली म्हणते, नाही मी प्रतिमा आत्यांना फोन करून पाहते, प्रतिमा आत्या मला जे काही खरं आहे ते सांगतील. असं म्हणत सायली प्रतिमाला फोन लावते. प्रतिमा ज्या वेळेला सायलीचा फोन पाहते त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की सायलीने नक्की तेच विचारण्यासाठी फोन केला असेल आणि मला खोटं बोलता येत नाही, काय करू? पण प्रतिमाला फोन उचलणं भाग पडतं. प्रतिमाने फोन उचलल्यावरती सायली म्हणते, हॅलो प्रतिमा आत्या, आई आणि सगळे येऊन गेले ना, का सहज नव्हते ना आले ते, काय झालं? आता प्रतिमा खोटं पण बोलू शकत नसते आणि खरं सुद्धा सांगू शकत नसते. त्यामुळे प्रतिमा सांगायला लागते, सायली आत्ता सध्या मला खूप मोठं काम आहे, मी नंतर तुला कॉल करते. आणि प्रतिमाला पूर्णाईचं वचन आठवतं की काहीही झालं तरी रविराज, सायली आणि अर्जुन यांच्यापासून ही गोष्ट लपवून ठेवायची. आणि गडबडीत प्रतिमा फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती सायली विचार करते, प्रतिमा आत्याने असा का फोन ठेवला? पण त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, अहो त्यांना सांगण्यासारखं काहीच नसेल ना, म्हणून तर या सगळ्यामध्ये त्यांनी फोन ठेवला असेल प्रतिमा आत्यानी, तुम्ही काय इतका विचार करताय? सायली म्हणते, नाही अर्जुन सर, मला ना हे प्रकरण काहीतरी वेगळंच वाटतंय. अर्जुन म्हणतो, तुम्ही नका इतकी काळजी करू, असं काही घडलेलं नसणार आहे. पण सायलीच्या डोक्यातून विचार जाता जात नाही. तोपर्यंत सायली आणि अर्जुन आता इकडे डायनिंग एरियामध्ये असतात. सायली किचनमध्ये काम करत असते, तर अर्जुन ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती बसलेला असतो त्यावेळेला हे चौघंजणं आता घरी परत येतात. चौघंजणं परत आल्यावरती मग आता चौघांच्या गप्पा गोष्टी चालू असतात. काय साखरपुडा छान झाला होता ना, किती सुंदर तयारी केली होती ना, किती छान डेझर्ट होतं, काय ते जेवण, काय ती तयारी, असं म्हणत चौघंजणं मुद्दाम मुद्दाम या सगळ्यामध्ये आता असं बोलत असतात की आम्ही साखरपुड्याला गेलेलो, पण ॲक्च्युली सायली आणि अर्जुनला माहिती असतं की हे प्रतिमा आत्याकडे गेले. पण आता हे लोक असं का बोलतायत? आणि त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो डेझर्ट किती सुंदर होतं आणि डेझर्ट श्रीखंड होतं, जिलेबी होती, अजून काय होतं, असं चौघजणं वेगवेगळं नाव घेतात. अर्जुन आणि सायली हे सगळं ऐकत असतात. चौघजणं एकमेकांकडे पाहतात आणि आता आपण काहीतरी चुकीचं बोललोय असं त्यांना समजतं. पण तोपर्यंत अर्जुन आणि सायली हे सगळं ऐकत असतात आणि या लोकांना खोटं बोलण्याची का गरज पडते, आपल्यापासून लपवण्यासाठी इतकं काय धडपड चाललेली आहे ही, असं आता सायलीला काही कळत नाही. पण चौघांचं हे बोलणं अगदी असंबद्ध असतं. म्हणजे आता कुठच्या साखरपुड्याला गेलेलो आपण, हां त्या हॉलमध्ये का, असं म्हणत पूर्णाची आपण मुळातच साखरपुड्याला गेलो नव्हतो हे सगळं सगळं बोलण्यातून दाखवत असते. सायली विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे. जर का प्रियाचं लग्न ठरलं असतं, हे बोलायला गेले असले, बोलणी करायला गेले असले तरीसुद्धा प्रियाचं बोलणं करायला गेले असले लग्नाची, तरीसुद्धा यांना लपवायची काय गरज आहे? म्हणजे खरंच काही लपवायची गरज नाही आहे, मग हे असं का चाललंय? चौघजणं गप्पा टप्पा मारतात आणि तिकडून निघून जातात. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनकडे येते आणि अर्जुन सर बघितलं का, म्हणजे हे चौघजणं खोटं बोलत होते हे लगेचच यांच्या बोलण्यातून लक्षात येते. यावरती अर्जुन म्हणतो कसं आहे, तुम्ही डिटेक्टिव्हगिरी सुरू केलीत का? यावरती सायली म्हणते तसं नाही हो, हे जर का प्रतिमा आत्यांकडे गेले होते तर ही गोष्ट सांगण्याची किंवा न सांगण्याची आपल्याला काय गरज आहे? अर्जुन म्हणतो तुम्ही जरा जास्तच टेन्शन घेताय, जाऊ दे ना, त्यांना जे लपवायचं ते लपू दे, त्यांना जे करायचं ते करू दे, तुम्ही स्वतःला कशाला त्रास करून घेताय? पण सायलीची काही मनाची शांती होत नसते. तिला या सगळ्यामध्ये आता गोष्टी कळतच नसतात की नक्की काय चाललंय, सत्य का लपवलं जातंय. आणि अर्जुन या गोष्टीला सिरियस घेत नसतो. असेल लग्न ठरलं तर ठरलं असू दे. यावरती आता सायली सांगत असते पण कुणाशी ठरलंय? अर्जुन म्हणतो जो कोणी असेल ना त्याच्यासारखा कमनशिबी माणूस नसणार आहे, असं म्हणत अर्जुन तिकडून निघून जातो. इकडे आता प्रियाची तयारी चालू असते. तयारी करताना प्रिया आता म्हणत असते आता मी एकदा का सुभेदारांची सून झाले ना की महिपत शिकरे माझं काही वाकडं करू शकत नाही, असं म्हणत ती आपली बॅग भरत असते, साड्या टाकत असते, दुसऱ्या दिवशीच्या लग्नाची तयारी करत असते. आणि तोपर्यंत इकडे आता घरात सुद्धा तेच सगळं माहोल चालू असतं. पूर्णाजी सांगत असते बरं झालं हे सगळं सगळं असं कसं सागर संगीत पार पडतंय. आणि तितक्यात अश्विनने आणलेलं मंगळसूत्र तो सगळ्यांना दाखवत असतो. त्यावरती कल्पना म्हणते मंगळसूत्र तर खूप छान आहे बरं का. यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते खरंच अश्विन तू असं काही स्वतःहून चॉईस करून आणलं आहेस या गोष्टीवरती खरंच माझा विश्वासच नाही आहे. यावरती प्रताप म्हणतो, अश्विन असं बायकोला सगळ्या गोष्टी आपल्या पसंतीने घ्यायच्या सवय नको हा लावूस, नाहीतर ती सवय कायम लागून राहते. कल्पना म्हणते, काय शिकवताय तुम्ही त्याला? यावरती अश्विन म्हणतो, नाही, तन्वीसाठी जे काही आवडीचं असेल ना ते मी नक्कीच खरेदी करणार. याचा मी फोटो काढतो आणि तन्वीला पाठवतो, जेणेकरून तिला हे मंगळसूत्र आवडते की नाही हे बघता येईल. यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच माझं बाळ आहे ना लग्न ठरल्यापासून इतकं मोठं झालंय ना की त्याला या सगळ्यामध्ये आता कुणाची दृष्ट नको लागो. मला तर असं झालंय ना की कधी एकदा या सगळ्यामध्ये लवकरात लवकर उद्याचा दिवस उजाडतोय आणि उद्याचा दिवस उजाडल्यावरती लग्न होते. अश्विन म्हणतो, पूर्णाजी हळू बोल हळू बोल, कारण ना भिंतीला सुद्धा कान आहेत. आपल्याला या सगळ्यामध्ये कोणीतरी बोलताना ऐकलं तर उद्याचा प्लॅन आपला फ्लॉप होईल. पूर्णाई म्हणते, हो हो मला माहिती आहे ना उद्याचा प्लॅन काहीही झालं तरीसुद्धा फ्लॉप करायचा नाही आहे ते. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रियाची बॅग भरून होते. तितक्यात तिथे प्रतिमा येते आणि तन्वी तुला सुभेदारांच्या घरून शकुनाचं हे आले, नीट जपून ठेवा, साडी आणि बाकी सगळं सामान आहे. प्रिया ते सामान घेते आणि आता प्रिया खुश होते. आता काय, ही तर फक्त एक साडी आहे, पण उद्या उद्या सगळा सुभेदारांचा जो काही हे आहे ना ऐवज तो सगळा सगळा माझ्याकडे येणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये उद्या मी सुभेदारांची मालकीण बनणार आहे. तो क्षण दूर नाही आहे जेव्हा सुभेदारांच्या घरावरती मी राज्य करेन. तोपर्यंत अश्विनने घेतलेलं मंगळसूत्राचा फोटो अश्विन प्रियाला पाठवतो. प्रिया खूप खुश होते आणि त्याच्यावरती स्माइली पाठवते. तोपर्यंत इकडे कल्पना सांगायला लागते, काय रे अश्विन, तू तन्वीला फोटो पाठवलास ना, आवडला ना तिला फोटो? यावरती अश्विन म्हणतो, हो, म्हणजे ना तिने बघ स्माइली पाठवलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते, बरं झालं तिला हे आवडलं ते बरं झालं. यावरती प्रताप म्हणतो, चला उद्याची तयारी करायला पाहिजे ना, उद्या कुणालाही संशय नाही आला पाहिजे. अश्विन म्हणतो, हो, उद्याचा दिवस पार टळला ना की मग काही टेन्शन नाही आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, काही काळजी करू नका, सगळं ठीक होणार आहे आणि देवाला प्रार्थना करते उद्याचा दिवस लवकर उजाडू दे, तन्वी या घरामध्ये सून बनून येऊ दे. इकडे सायली आपल्या रूममध्ये असते आणि तिच्या डोक्यामधून विषय जाता जात नसतात. सायलीला या सगळ्यामध्ये आता घडलेले सगळे प्रकार आठवत असतात किंवा या सगळ्यामध्ये आपल्यापासून काही लपवलं जातंय किंवा जर प्रियाचं लग्न आहे तर ते लपून छपून का केलं जातंय, या सगळ्या घटना तिच्या डोक्यामध्ये आठवत असते. आपल्याला ॲक्च्युली प्रतिमा आत्यांनी आधी सांगितलं होतं की मी जे काही घडेल ते तुला सांगेल, पण आत्ता आत्ता प्रतिमा त्या तुटक बोलल्या, काय घडलं असेल? तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि झालं, तुमच्या डोक्यात पुन्हा पुन्हा तेच विचार चालू आहेत का? यावरती सायली म्हणते हो, माझ्या डोक्यातून विचार जायला मागतच नाही आहेत. अर्जुन म्हणतो हे बघा, याला इतकं इम्पॉर्टन्स देऊ नका, इतका विचार करण्याइतकी ही गोष्ट काही इम्पॉर्टंट नाही आहे, तुम्ही सोडून द्या बरं. असं म्हणत अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण या सगळ्यामध्ये सायलीच्या डोक्यातून विषय जात नसतो. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या वेळेला लग्न असतं त्यावेळेला इकडे आता प्रतिमा प्रियाला तयार करत असते आणि सांगत असते ठीक आहे. यावरती प्रिया म्हणते आई तू मला पहिल्यांदा असं काहीतरी तयार करते आहेस ना? त्यावरती प्रतिमा सांगते हो, म्हणजे ही एक प्रत्येक आईची इच्छा असते की लग्नाच्या वेळेला आपल्या मुलीला तयार करणं. तितक्यात तिथे सुमन येते आणि सुमन म्हणते वहिनी काय दृश्य बघते मी, मला तर असं वाटलं ना की एक मुलगी आपल्या आईला तिच्या लग्नासाठीच, म्हणजे एक आई आपल्या मुलीला लग्नासाठीच तयार करते आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणते सुमन काकी छे काय बोलते सगळं तू, माझ्या कॉलेजसाठी मी निघालेली आहे. यावरती सुमन म्हणते कॉलेजसाठी, पण इतकी तयार होऊन? यावरती आता इकडे प्रिया खोटारडेपणाने सांगायला लागते अगं सुमन काकी आमच्या इथे ना फॅशन शो आहे आणि त्यासाठी ब्रायडल थीम आहे आणि त्याचसाठी मी हे कपडे घालून चाललेली आहे. यावरती सुमन म्हणते अच्छा फॅशन शो का, मी सांगू का तन्वी, मला फॅशन शो बघायला खूप आवडतो, पण असं प्रत्यक्षात मी तिकडे काय घडतं काय नाही आणि त्यात ब्रायडल थीम हे तर मला फॅशन शोमधलं नवीनच अट्रॅक्शन आहे. मी एक काम करू का, मी पटकन तयार होते आणि मी तुझ्यासोबत कॉलेजला येते, जेणेकरून मला या सगळ्यामध्ये फॅशन शो बघता येईल. त्यावरती प्रिया आता चिडते आणि काय चाललंय तुझं सुमन काकी, मी तुला म्हटलं नाही येता येणार. यावरती आता इकडे कल प्रतिमा तिला सांगायला लागते तन्वी तू काय इतकी चिडलेस? यावरती प्रिया म्हणते अगं नाही, माझ्या डोक्यामध्ये फॅशन शोचं टेन्शन आहे ना आणि त्यात सुमन काकी काही ऐकत नाहीये. यावरती सुमन म्हणते मग बरं मी नाही येत आहे, पण वहिनी तुम्ही काय इतक्या तयार झालेले आहात? म्हणजे आता तन्वीच्या स्कूलमध्ये कॉलेजमध्ये फॅशन शो आहे, पण तुम्हाला तयार व्हायची काय काळजी? यावरती तुम्ही का तयार झालात म्हटल्यावरती त्याचं पण उत्तर प्रियाच देते. प्रिया सांगते नाही, आईला एका साखरपुड्याला जायचं आहे आणि त्या कारणासाठी तिला सुभेदारांच्या घरी मी सोडणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमन म्हणते अच्छा असं आहे का, तुम्ही मग सुभेदारांकडे जाऊन जाणार का? असं म्हटल्यावरती सुमन निघून जाते. सुमन निघून गेल्यावरती प्रतिमा म्हणते तन्वी अगं तू इतकं धादांत खोटं कसं बोलू शकतेस? म्हणजे सुमनने प्रश्न विचारल्यावरती माझी तर पाचारण बसली, मला तर काही बोलताच आलं नाही, पण तू तू किती धादांत खोटं बोलतेस, तू इतकं सगळं खोटं कसं बोलू शकतेस? यावरती प्रिया म्हणते आई अगं तुला जसं खोटं बोलता येत नाही ना तसं मला पण येत नाहीये, पण मी ऑलरेडी विचार करून ठेवला होता की जर का सुमन काकींनी विचारलं की कुठे चाललेस किंवा अजून कुणी विचारलं तर काय सांगायचं, हे सगळं मी ठरवलेलं होतं ना आणि म्हणूनच मला हे सगळं झालं. सुमन काकीला खोटं बोलण्याचं कारण म्हणजे माहिती आहे का, जर सुमन काकीला मी खरं सांगितलं असतं आणि सायलीचा कॉल आला असता आणि पटकन सुमन काकी बोलली असती तर नाही नाही मला कोणती रिस्कच घ्यायची नाही आहे असं म्हणत प्रिया खोटं बोलत असते. दुसऱ्या दिवशी अश्विनसुद्धा तयार होऊन पूर्णाजीचा आशीर्वाद घेतो आणि पूर्णाजीला सांगायला लागतो, पूर्णाजी तू पण आली असतीस तर बरं झालं असतं. पूर्णाजी म्हणते, नाही रे, तुम्ही या लग्न करून, मी इकडे स्वागताची तयारी करते तुमच्या सगळ्यांची, मला तिकडे सगळ्यांनीच तिकडे जाऊन कसं चालेल. यावरती अश्विन म्हणतो, हो तू स्वागताची तयारी कर, पण हे करत असताना कुणालाही सत्य कळणार नाही याची काळजी घे. अजून थोडा वेळ लग्न होईल आम्ही येईपर्यंत तू कुणालाही हे सगळं कळणार नाही याची काळजी घेशील असं मला वाटते. यावरती मग आता सांगायला लागते पूर्णाजी, तू काळजीच करू नकोस, मी तुला म्हटलंय ना की काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये कुणाला काहीही कळू देणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन म्हणतो, एकदा का हे लग्न सुखरूप पार झालं की? पूर्णाजी म्हणते, होणार होणार असं म्हणत पूर्णाजी आपल्या नातवाचा गालगुच्चा घेते. पण त्याच वेळेला तिच्या लक्षात गोष्ट येते की हा लग्नाला निघालाय आणि हे साधे कपडे. आणि ती म्हणते, काय रे अश्विन, हे सगळं लपवण्याच्या नादामध्ये तू कपडे किती साधे घातलेस. अश्विन म्हणतो, हो, कारण घरात कोणालाही संशय यावा असं मला वाटत नाहीये आणि म्हणून म्हणून मी एक काम करणार आहे, हे कपडे तिकडेच जाऊन घालणार, मी हातामध्ये बॅग घेतलेली आहे ना, याच्यामध्ये कपडे आहेत. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, ठीक आहे. अश्विन म्हणतो, हे बघा मी सगळ्यात आधी बाहेर पडतो, त्यानंतर मग तुम्ही दोघं या, सोबत गेलो तर परत घरामध्ये संशयाची पालझे होईल आणि संशयाचं जागाच मला कोणाला ठेवायची नाहीये. असं म्हटल्यावरती अश्विन आता बॅग घेतो आणि पुढे निघतो. इकडे मग प्रताप आणि कल्पना त्याच्या मागोमाग निघतात. अश्विन बॅग घेऊन ज्या वेळेला बाहेर येतो त्यावेळेला सायली जेवण करत असते आणि अश्विन ती बॅग घेऊन बाहेर पडल्यावरती सायली हे पाहते आणि तोपर्यंत अश्विन सांगतो की मी जे मंगळसूत्र तन्वीसाठी घेतलंय ना ते मी माझ्या रूममध्येच विसरले, रूममधून मंगळसूत्र घेईन आणि मग जाईन. पण ज्या वेळेला तो रूममध्ये येतो तेव्हा मंगळसूत्र काढत असताना त्याच्या हातातून मंगळसूत्राची रिसीट खाली पडते आणि तो ती तिथेच विसरतो आणि निघून जातो. घाई गडबडीत तो जेव्हा निघतो तेव्हा सायली आता विमलला म्हणते, विमलताई आज अश्विन भाऊजी डबा नाही घेऊन गेले. यावरती विमल म्हणते, बहुतेक ना आज ते लवकर घरी येणार असतील. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, ठीक आहे असेल. पण तितक्यात कल्पना आणि आता प्रताप येतात आणि चल कल्पना आपल्याला निघायला उशीर होतोय. आणि निघता निघता मुद्दाम सायलीच्या समोर ते विमलला सांगायला लागतात की विमल, आज आम्हाला जरा उशीर होणार आहे हा, म्हणजे आम्ही बाहेर चाललेलो आहोत, एका मुला मित्राच्या मुलाचा साखरपुडा आहे आणि या साखरपुड्याला जाण्यासाठी आम्ही निघालोय. असं म्हटल्यावरती विमल सांगते ठीक आहे ताई. पण हे सगळं बोलत असताना कल्पनाला ठसका लागतो आणि तिला पाणी देण्यासाठी इकडे आता विमल येते. विमल तिला पाणी देते, पण या गडबडीत त्या दोघांपैकी एकाचा फोन तिथेच राहतो आणि त्या फोनवरूनच सायलीला खूप मोठं सत्य समजणार असतं. तोपर्यंत विमल पाणी देते. सायली विचार करते, आज कोणाचा साखरपुडा असेल? काल पण हे दोघं जण साखरपुड्यासाठीच गेले, काल सुद्धा हे असंच काहीतरी घडलं. सारखं सारखं यांचं बाहेर जाणं आणि खोटं बोलणं हे का वाढलंय काही कळायला मार्ग नाहीये. असं म्हणत इकडे आता सायली विचार करत असते. तोपर्यंत हे सगळेजण बाहेर पडलेले असतात. तोपर्यंत इकडे आता प्रताप सांगायला लागतो, कल्पना तुला बरं वाटतंय ना? यावरती कल्पना म्हणते हो चला, आपल्याला उशीर होतोय. मग प्रताप आणि कल्पना दोघं जण बाहेर निघतात. तोपर्यंत विमल सांगायला लागते, सायलीताई तुम्ही काय करताय? यावरती सायली सांगतेस आता घरात कुणीच नाहीये, फक्त पूर्णाजी आहेत. तर मी काय करते माहिती आहे का, मी न झाडाचे गार्डनमधून फ्रेश फुलं आणते तोडून आणि प्रत्येकाच्या रूममध्ये सजवून ठेवते. यावरती विमल म्हणते, तुमचा तर कल्पना वहिनी किती राग राग करतात, पण तरीसुद्धा तुम्ही सगळ्यांचं मन जपण्यासाठी किती काय काय करता. खरंच सायलीताई तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावरती सायली म्हणते, विमलताई अहो आपल्या माणसांचं मन जपायला कशाला पाहिजे मानपान, असं म्हणत ती आता फुलं आणायला जाते. तोपर्यंत इकडे आता प्रिया तयार होऊन येते आणि ती सांगायला लागते, मामी अश्विन नाही आला. यावरती आता कल्पना सांगते, तू अजिबात चिंता करू नकोस, या सगळ्यामध्ये अश्विन येईल आणि तुला ना इतकी छान दिसतेस ना की कुणाची नजर न लागो, माझीच दृष्ट लागायला नको, असं म्हणत तिला काजळाचा टिळा लावते. त्यावरती आता इकडे प्रिया मनातल्या मनात म्हणायला लागते, आता काय मी सायलीसारखा डायलॉग घ्यायचा आहे का की आपल्या माणसांची नजर नाही लागत? या चांगुलपणासारखं वागून ना मला आता कंटाळा आलाय, कंटाळा. तोपर्यंत तिकडे आता अश्विन येतो. अश्विन आल्यावरती अश्विन सांगायला लागतो, हे माझे मित्र ॲडव्होकेट आहेत, म्हणजे खरं सांगायचं तर तन्वीच्या बाजूने दोन साक्षीदार हवे आहेत ना, त्यामुळे मी यांना आणलेलं आहे, एक प्रतिमा आत्या आणि एक ही. यावरती मग आता प्रताप म्हणायला लागतो, वा, होणाऱ्या बायकोची आत्तापासून किती काळजी करतो आहेस तू. यावरती आता इकडे अश्विनला पाहिल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, प्रतिमा तुला तुझ्या मुलीची अजिबात काळजी करायची गरज नाही आहे हा, म्हणजे बघ तुझा जावई तुझ्या मुलीची इतकी काळजी घेतोय ना की तुला खरंच चिंता करण्याची गरज नाही आहे. यावरती अश्विन म्हणतो, चला आपण जाऊया लवकरात लवकर, आपल्याला तिकडे हजर राहायला पाहिजे. प्रताप म्हणतो हो, या लग्नात मुहूर्त वगैरे तर काही नाही आहे, पण ज्या वेळेला आपलं नाव अनाऊन्स करतील ना त्यावेळेला रजिस्टर ऑफिसला आपल्याला असलं पाहिजे, म्हणून ताबडतोब आपण आता तिकडे जाऊया. असं म्हटल्यावरती मग सगळेजण रजिस्ट्रार ऑफिसला आपल्या नंबरची वाट पाहण्यासाठी निघतात. नेमकं अर्जुनचं तिकडेच काहीतरी कोर्टात काम असतं म्हणून अर्जुन तिकडे आलेला असतो आणि आता अर्जुन या सगळ्यामध्ये तिकडून निघणार तोपर्यंत ही लोक कौटुंबिक न्यायालय पनवेल या दिशेने चाललेले असतात. आता रजिस्टर ऑफिसला आधी एक लग्न असतं, त्यानंतर दुसरं आणि तिसरा नंबर असतो तो म्हणजे सुभेदार फॅमिलीचा. आपल्या नंबरप्रमाणे ते बसलेले असतात आणि प्रिया वाट पाहत असते कधी एकदा माझा नंबर येईल आणि कधी एकदा माझं लग्न लागेल. बस झालं, आता मला या सगळ्यामध्ये वाट पाहायला सुद्धा कंटाळा आलेला आहे, असं म्हणत प्रिया विचार करत असते. आणि तोपर्यंत इकडे आता एक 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 लग्न होत असतात. प्रियाला वाटत असतं कधी एकदा हे सगळं संपतंय आणि माझं लग्न लागतंय. त्याच वेळेला अर्जुन आता त्याच दिशेने रजिस्टर ऑफिसच्या दिशेने चाललेला असतो आणि आता नेमका तो तिकडेच रजिस्टर ऑफिसलाच येतो आणि तो काहीतरी कामानिमित्त फोन काढतो आणि समोर ही सगळी मंडळी बसलेली असतात. अर्जुन मागे फोनवरती बोलतोय, इथे मध्ये सगळे ही सुभेदार मंडळी बसलेत, पण अर्जुनचं त्याच्याकडे लक्ष नाही ना सुभेदारांचं लक्ष आहे. तोपर्यंत सायली गार्डनमधली फुलं आणते, फुलं आणून सगळ्यांच्या रूममध्ये ठेवते. अश्विनच्या रूममध्ये ज्या वेळेला ती फुलं ठेवायला येते त्यावेळेला तिला आता जो तिकडे मंगळसूत्राचा पेपर पडलेला असतो तो दिसतो. ती तो पेपर घेते आणि अरे बापरे, अश्विन भाऊजींनी मंगळसूत्र खरेदी केलं, सिरियसली, आणि ते पण कालच्या तारखेचं. का बरं अश्विन भाऊजींनी मंगळसूत्र खरेदी केलं असेल? अचानकपणे डबा न घेता गेले, हे लोक साखरपुड्याला गेले, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे, आपल्यापासून सत्य लपवलं जाते. आता थोडी थोडी कुणकुण सायली लागलेली असते की या सुभेदारांनी लपवलेलं सत्य हे कोणत्या ना कोणत्या तरी कारणासाठीच केलेलं आहे. तोपर्यंत रजिस्ट्रार ऑफिसला आपल्या नंबरची वाट पाहत असताना इकडे प्रियाला कॉल आलेला असतो आणि तो कॉल रिसीव्ह करण्यासाठी प्रिया बाहेर येते. तोपर्यंत सायली आता देवी आईकडे पाहत असते, कसला हा संकेत आहे, काय चाललंय ह्या सगळ्यामध्ये, मला काय गोष्टी कळत नाहीयेत, असं म्हणत ती विचार करत असते. तोपर्यंत प्रियाला कॉल येतो. प्रिया बाहेर बोलण्यासाठी येते आणि ती आपल्या लग्नाची गुड न्यूज आता कोणाला तरी सांगत असते. तोपर्यंत अर्जुन तिकडेच मागे फोनवरती बोलत असतो आणि तो फोनवरती बोलत असताना त्याची नजर आता इकडे प्रियाकडे जाते. त्याची नजर जाते त्यावेळेला त्याला प्रिया पाठमोरी दिसते. पाठमोरी प्रिया कुणासोबत तरी बोलत असते. तोपर्यंत सायलीला कळत नाही की मी कुणाला सांगू हे मंगळसूत्र सत्य. मी अर्जुन सरांना सांगते की अश्विन भाऊजींनी मंगळसूत्र खरेदी केले, काय नक्की घडलं असेल काय नाही हे अर्जुन सरच शोधून काढतील, असं म्हणत धावत पळत सायली आता अर्जुनला कॉल करायला निघालेली असते.
ज्या वेळेला सायली आता अर्जुनला कॉल करत असते तोपर्यंत अर्जुन त्याच्या कामानिमित्त बिझी असतो, पण त्याच वेळेला कल्पनाच्या मोबाईलवरती फोन येतो. आता सायली विचार करते, आई बहुतेक मोबाईल विसरून गेल्यात वाटते आणि आता महत्त्वाचं काही असेल तर, म्हणून ती फोन उचलते. तर तिकडून येतं की तन्वी मॅडम आणि अश्विन सर यांच्या लग्नासाठी तुम्ही जे काही ऑर्डर केलेली आहे ते कुठे पोहोचवायचं आहे, म्हणजे ॲड्रेस कुठे आहे? यावरती सायली सांगते, कुणी ऑर्डर केले, काय बोलताय तुम्ही? यावर तो म्हणतो, स्वतः कल्पना सुभेदार यांनी ऑर्डर केले. आता सायलीला कन्फर्म होतं की काहीतरी गडबड आहे, रजिस्ट्रार ऑफिसला हे लोक गेलेले आहेत आणि ते पण लग्नासाठी. मग ती आता अर्जुनला कॉल करत असते. अर्जुन पाठमोऱ्या तन्वीला पाहत असतो आणि आता तोपर्यंत इकडे रजिस्ट्रार ऑफिसला या सुभेदार फॅमिलीचा नंबर येतो. आता सुभेदार फॅमिलीचा नंबर आल्यावरती सही केलं की झालं, लग्न होणार. त्यावरती प्रतिमा म्हणते, आता तरी आपण आता रविराज आणि सायली अर्जुनला सांगूया का, आता ते लग्न नाही ना थांबवू शकत. असं म्हटल्यावरती इकडे सुभेदार फॅमिली नकार देते. तोपर्यंत सायली विचार करते, काहीही जाऊन मला रजिस्टर ऑफिसला जाऊन हे लग्न थांबवायलाच पाहिजे. म्हणून ती आता रजिस्टर ऑफिसला निघत असते. निघताना अर्जुनला कॉल करते. अर्जुन काही कॉल उचलत नसतो. सायली अस्वस्थ होते, काय नक्की झालं असेल, अर्जुन सर कॉल का नाही उचलत? तोपर्यंत इकडे धूमधडाक्यात लग्नाची तयारी होते. सायलीवरती चढत असते. सायली येणार, लग्न थांबवणार की लग्न होणार, हे येणाऱ्या भागातच कळेल.